नमस्कार मंडळी, all around ayurved या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, आपण बघतो की आज धावपळीचं आयुष्य आहे. अनेक जणांना झोपेची समस्या, निद्रानाशाची समस्या आहे, मानसिक आरोग्य व्यवस्थित नाही, सारखी चिडचिड होते. अनेक जणांना फिट येते, चक्कर येतात, मिरगी येते. त्याचबरोबर तुमचं मानसिक संतुलन व्यवस्थित राहण्यासाठी, चिडचिड तुमची होत असेल ती कमी करण्यासाठी, निद्रानाश तुम्हाला जर असेल ती कमी करण्यासाठी अत्यंत चांगलं तुमच्या मेंदूची कार्यक्षमता वाढवणारं हे प्रॉडक्ट आहे. माझ्या दोन मित्रांनी याचा चांगला अनुभव घेतलेला आहे. त्या मित्राला निद्रानाश होता, चिडचिड त्याची होत होती. त्याने हे दोन्ही प्रॉडक्ट एकत्र घेतले आणि 2 महिन्यामध्ये त्याचा निद्रानाश संपूर्ण नाहीसा झाला, त्याची चिडचिड सुद्धा पूर्णपणे बंद झाली. इतकं हे प्रभावी आहे. आणि हे प्रॉडक्ट काय आहे, तुम्हाला कुठे मिळेल, कसं मिळेल, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. मंडळी, सुरुवातीला आपण बघूया ब्रॅनोकॉन सिरपमध्ये कुठले आयुर्वेदिक घटक आहे. तर सगळ्यात पहिली आहे अत्यंत महत्त्वाची आयुर्वेदिक वनस्पती ब्राह्मी. याच्यामध्ये ताणतणाव कमी करण्यासाठी, तुमचं मानसिक आरोग्य, मेंदूचं आरोग्य सुधारण्यासाठी ही ब्राह्मी काम करते आणि ही ब्राह्मी महत्त्वाचा घटक याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये आहे शंखपुष्पी. मनावर आलेला ताण म्हणजेच तुमचा स्ट्रेस कमी करण्यासाठी ही शंखपुष्पी देखील अत्यंत आयुर्वेदामध्ये वापरली जाते आणि हे देखील या सिरपमध्ये वापरलेली आहे. म्हणूनच या तीन वनस्पती महत्त्वाच्या या ब्रेनोकॉन सिरपमध्ये आहे. आता आपण बघणार आहोत की ॲसिकॉन सिरपमध्ये काय आहे. तर ॲसिकॉन सिरपमध्ये सुंठ आहे. सुंठेचा उपयोग आपल्याला माहीत आहे. पचन संस्था, पित्त, ॲसिडिटी या सगळ्यामध्ये तुम्हाला ही सुंठ अत्यंत उपयुक्त असते. ही सुंठ या ॲसिकॉन सिरपमध्ये आहे. बघा मंडळी, याच्यातली दुसरी वनस्पती आहे गुडूची. ती देखील पचन संस्थेवर काम करणारी मंडळी ही वनस्पती आहे आणि पोट फुगणे, गॅस होणे, पित्त, ॲसिडिटी याच्यावरही काम करते. मंडळी, या ॲसिकॉन सिरपमध्ये अजून महत्त्वाची वनस्पती म्हणजे भृंगराज. या भृंगराजमध्ये देखील तुमच्या लिव्हरला जर सूज असेल किंवा लिव्हरची कुठलीही समस्या असेल, लिव्हर जर कमकुवत असेल, त्याच्यामध्ये बिघाड झाला तर कावीळ देखील आपल्याला होते, आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून ही भृंगराज देखील या ॲसिकॉन सिरपमध्ये आहे. त्याचबरोबर चिरायता नावाची आयुर्वेदिक जी वनस्पती आहे ती आहे. याच्यामध्ये पोटाच्या सगळ्या समस्यावर ही काम करते. मंडळी, पीत पापडा नावाची एक वनस्पती आहे, ज्यामुळे ही अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे तुमचा जर ताप असेल तुमच्या अंगामध्ये तर तो कमी करण्यासाठी पीत पापडा देखील या सिरपमध्ये इन्व्हॉल्व आहे. मंडळी, अजून दोन वनस्पती आहेत, पडळ आणि पिदारी कंद. ह्या दोन्ही वनस्पती तुमच्या पचनाच्या कुठल्याही समस्यांवर अत्यंत उपयुक्त असतात, तुमचं डायजेशन व्यवस्थित करतात. आणि म्हणून ब्रेनोकॉन आणि ॲसिकॉन हे कॉम्बिनेशनमध्ये जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा तुमचं मानसिक आरोग्य, निद्रा नाश, झोपेची जी समस्या आहे ती तुमची निघून जाते. चिडचिड असेल, तुम्हाला मानसिक संतुलन राखता येत नाही, अनेक वेळेस तुम्ही अपडेटेड नसता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं त्यावेळेस तुम्ही हे दोन्ही सिरप जेवणानंतर 10 ते 15 ml दोन्ही वेळेस नंतर तुम्ही घेतले तर साधारण 2 ते 3 आठवड्यामध्ये तुम्हाला अत्यंत उत्तम असा फरक याने पडतो. अनुभवाचे बोल आहेत, माझ्या जवळच्या लोकांना याचा फरक पडला आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलाय, कारण व्हिडिओ मी असाच बनवत नाही, मला जेव्हा खात्री होते तेव्हाच मी बनवतो. मंडळी, जेवणानंतर 2 वेळेस सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही हे दोन्ही प्रॉडक्ट 10 ते 15 ml जर घेतले तर तुमची बौद्धिक क्षमता, एकाग्रता, संयम या गोष्टींवर हे कार्य करतं, तुमचं मानसिक आरोग्य सुधारतं. मंडळी, या प्रॉडक्टमध्ये संपूर्ण आयुर्वेदिक वनस्पती आहेत, कुठलाही केमिकल नाही, त्यामुळे संपूर्णपणे 100% आयुर्वेदिक असून याचा कुठलाही धोका, कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तुमची बौद्धिक क्षमता, एकाग्रता, चिडचिड, मानसिक आरोग्य, त्याचबरोबर तुम्हाला जर निद्रानाश असेल तर ब्रेनोकॉन आणि ॲसिकॉन ह्या जोडीच्या औषधाचा जर उपयोग केला तर 100% तुमच्यामध्ये आमूग्र असा बदल होतो. अजून एक तुम्हाला नक्की सांगेल की ध्यानधारणा, प्राणायाम, तुम्ही जर योगासनं, प्राणायाम आणि ध्यानधारणा हे जर करत नसाल तर करायला सुरू करा. यामुळे देखील तुमच्या मानसिक आरोग्यावर अत्यंत चांगला फरक पडतो. मंडळी, ब्रोनोकॉन आणि assicon syrup दोन्हीही एकत्र उपलब्ध आहेत फ्लिपकार्टवर आणि त्याची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. माझ्या चॅनलवर जाऊन शॉप कॅटेगरीमध्ये तुम्ही हे बाय करू शकता डिस्काउंटमध्ये. 100% फ्लिपकार्टवर उपलब्ध आहे. नक्की तिकडून बाय करा आणि तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं ठेवा. याच पॉझिटिव्ह विचारासह पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा, स्वस्थ राहा, आरोग्यदायी राहा. धन्यवाद.